शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांनी सपत्नीक गोमातेचे पूजन करून मतदानाचा अधिकार बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी, दोन मुलं, त्यांच्या सुना यांनी एकत्रित मतदानाचा अधिकार बजावला. शिवाजीराव आढळराव यांनी आपली पत्नी, दोन मुलं आणि सुना यांच्या समवेत लांडेवाडी या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावला. Bureau report, Vighnahar Times, Landewadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.